RB Karia pre school आणि रतिलाल भगवानदास कारिया इंग्लिश स्कूलच्या विद्यार्थ्यांनी साकारली वेशभूषा. विद्यार्थ्यांना श्रीराम कोण होते, त्यांचा आदर्श जीवनात कसा घ्यावा याबाबतचे मार्गदर्शन करण्यासाठी श्रीराम वनवासातून परत येतानाचा देखावा शाळेत साकारण्यात आला होता. श्रीराम वनवास भोगून परत येत असताना त्यांच्या स्वागतासाठी अयोध्या नगरी सजली होती. तशीच काहीशी परिस्थिती संपूर्ण देशात होती. श्रीराम प्रतिष्ठापना सोहळा साजरा करण्यात संपूर्ण देश दंग झाला होता. कारिया शाळेत देखील श्रीराम, सीता, लक्ष्मण आणि हनुमान यांच्या वेशातील विद्यार्थी सजले होते. या राम सीतेच्या स्वागतासाठी विद्यार्थ्यांनी अलौकिक नृत्य सादर करत प्रभू राम समजून घेण्याचा प्रयत्न केल्याचे शाळेचे मुख्याध्यापक अरुंधती इंगळे यांनी सांगितले.
नमस्कार सर्वांना. मी अरुंधती इंगले, श्री रतिलाल भगवानदास कारिया इंग्लिश स्कूल याची प्रिन्सिपल आहे. मॅडम RB Karia pre school याचे प्रिन्सिपल आहेत. आज आम्ही आमच्या शाळेत अयोध्याला आपले श्रीराम परत येत आहे एवढ्या वर्षाचा वनवास केल्यानंतर, म्हणून आज आम्ही छोटंसं कार्यक्रम ठेवला आहे शाळेत. त्यात आम्ही पोरांना जे श्रीराम कोण होते ह्याच्याबद्दल माहिती दिली आहे, त्यांची आरती त्यांना शिकवलेली आहे, त्यांच्याबद्दल त्यांनी किती वर्ष वनवास केला ते सगळं सांगितलेलं आहे.
तर यावेळी विद्यार्थ्यांच्या पालकांनी सांगितले, शाळेने राबवलेला हा उपक्रम खूप छान होता. त्यामुळे पाल्यांना कार्यक्रमामार्फत खूप काही शिकायला भेटले. पालकांनी शिक्षकांचे आभार मानले.
स्कूल की तरफ से, RB Kaira school, इनकी तरफ से जो भी ऑर्गेनाइज़ किया गया है अभी राम भगवान के बारे में, बच्चों को नहीं मालूम होता इतना, तो जो फंक्शन किया गया है बहुत ही सुंदर हुआ है अभी। और सब पेरेंट्स, बच्चों को भी जानने को मिलता है राम भगवान के बारे में। आज के ज़माने में किसी को इतना नहीं मालूम, आप पूछिए नहीं, लेकिन हाँ उस हिसाब से। और जैसे सब लोग घर पे मना रहे हैं दिवाली, हम लोग मनाते हैं अयोध्या आए राम भगवान, उसी तरह सब लोग घर पे खूब रंगोली सजा रहे हैं, खूब अच्छे से मना रहे हैं और बहुत अच्छे से हो रहा है। और इन लोगों ने बहुत सुंदर किया, बहुत कम वक्त पे बहुत अच्छा करा है।
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.